बघितलं, पहिले उजवा पाय टाकून डाव्या पायाने स्टँड पाय घ्यायला लागतो. आता आपल्याला आज गाडी स्टार्ट करून घ्यायची, बरोबर.
तुम ले रहे के फिर गाडी?
आता हा ब्रेक आहे, त्याचे तीन पॉईंट आहेत, एक एक दोन आणि हा तीन. आलं लक्षात? हा एक आणि दोनवर आपली स्पीड कमी होते, तिसऱ्यावर गाडी पूर्ण थांबते. हा लेफ्ट साईडचा जो ब्रेक आहे हा मागच्या टायरचा आहे, हा राईटचा आहे, हा समोरचा आहे. तर जेव्हा ह्या ब्रेकला काही झालं तेव्हा आपल्याला राईट साईडचा ब्रेक यूज करावा लागतो, नाही तर राईटचा यूज नाही करावा लागत. पण नॉर्मली कसं आपण समजा हा ब्रेक असं एकदम यूज करतो ना, तसं हा नाही करावा लागत. हा फक्त एवढासा करावा लागतो, फक्त एवढासा दाबावा लागतो. तुम्ही जर हा पूर्ण ब्रेक दाबला तर समोरचा टायर एकदम थांबतं, ते आपण तोंडावर पडतो मग.
समोर पण गाडी लई भारी
तर त्याच्यामुळं थोडंसं हे करावं लागतं.
शिकला जातो. गाडी आपली शिकल्या जात.
आलं लक्षात? तसंच एक्सिलेटरचं आहे, ते बघा, stop, middle, full race, stop, middle, full race.
मग ते आपण हातात नाही घरच्या गाड्या.
स्टॉपवर हे बंद आहे, मिडलवर आपली स्पीड आहे वीस ते पंचवीसच्या दरम्यान राहते, फुल केलं की पंचवीसच्या पुढे जाते.
नवीन पण ना ते आपल्याला काही होत नाही.
आणि हे बघा, हे अप, हे डाऊन, इकडून या.
याचं बेसिक झालं की मग ते आपलं येते. शिकून गाडी लई छोटी आहे, मला माहिती आहे, मला माहिती आहे.
याच्यामध्ये जास्त कन्फ्युजन होतं.
नाही शिकवतो नाही माहिती आहे, म्हणजे लई छोटी आहे शिकायची गाडी.
हे बघा, हे अप, हे डाऊन, आपल्याकडे केलं की वाढतं आणि समोर केलं की कमी होतं.
वाढतं. मला माहिती आहे, छोट्या पण पहिले मोठं
त्याच्यामध्ये कसं कन्फ्युजन कसं होतं, आपल्याला काय वाटतं की आपल्याकडे केलं की कमी होतं आणि समोर केलं की वाढतं, तर तसं नाही आहे.
जास्त.
आलं लक्षामध्ये? आता आपल्याला हे बघा, चावी बंद आहे, चालू करून घ्यायची. इंडिकेटरच आहेत, आपण जेव्हा टर्न मारणार तेव्हा सांगणार. आता हे चावी ऑन केली, ब्रेक दाबला, पूर्ण बटन स्टार्ट केला. आता गाडी आपली चालू झाली. आता ब्रेक सोडायचा आणि ह्या बघा एक पॉईंट आहे, बघून घ्या. हा जो एक पॉईंट आहे ना, एक पॉईंटवर हे धरायचं, ब्रेक पकडायचा असा आणि सरळ समोर बघायचं. समोरचा रेतीचा गंज दिसतो तिकडे लक्ष ठेवायचं. आपण शक्यतो काय करतो, इकडे हाताकडे बघतो, हँडलकडे बघतो ना असं बघतो. हाताकडे बघितलं की एक्सिलेटर वाढलं जातं, हँडलकडे बघितलं हँडल असं असं हलतं, खाली पाहिलं की असं वाटतं की मी पडतो. तर तसं नाही करायचं. हा ब्रेक धरायचा असा एका पॉईंटवर सरळ समोर पाहायचं आणि थोडं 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 वाढवायचं, असं वाढवलं. एकदम जर असं वाढलं तर तुम्हाला ब्रेक दाबायचा आणि गाडी थांबते. पण आता मी एकदम ब्रेक दाबला, टायर घासल्याचा आवाज आला ना तुम्हाला, तसा ब्रेक नाही दाबायचा. आणि टायर घासला की स्पीड होते. चालेल ना? आता एकदा आपण तुम्हाला ब्रेक आणि ॲक्सिलेटरची सांगते मी. तुम्ही तुम्ही.